म्हणजे आज शून्य आहे, पण मी 100% आणण्याचा प्रयत्न करून ते घेऊन आल्याशिवाय राहणार नाही.
अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघासाठी शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी मागणार आहे.
आणि नगरमध्ये जे कमी आहे ते मी पूर्णपणे भरून दाखवल्याशिवाय मी शांत बसणार नाही.
जर मला उमेदवारी मिळाली नाही तर मी महादेवजी जानकर साहेब यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाचा उमेदवारी घेऊन विधानसभा निवडणूक लढविणार असल्याचं मत नगरसेवक काका शेळके यांनी व्यक्त केलंय.
हीच मी नगरकरांना विनंती करतो की आपल्याला बदल पाहिजे. नमस्कार. आज नगर शहरामध्ये तेच उमेदवार तेच निवडून येतात आणि त्यांच्याच घराणेशाही चालू आहे सगळे. विशेष म्हणजे या सर्व घराणेशाही मोडण्यासाठी मी अहमदनगर शहरामधून शिवसेना शिंदे गट, शिंदे मुख्यमंत्री शिंदे साहेबांकडे मी तिकिटाची मागणी करणार आहे आमदारकीच्या. जर त्यांनी नाही दिलं तर मी राष्ट्रीय समाज पक्षाकडून 100% आमदारकीचं फॉर्म भरून नगर शहरामध्ये उभा राहणार आहे. तरी मला नगरमधल्या सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की नवीन चेहरा आणि नगरमध्ये जी चाललेली दादागिरी आणि तसंच नगरमध्ये आजचं वातावरण असं आहे की आज आपण 5 नाही 25 वर्ष झालं बघतो की कुठंही सुधारणा नाही. गल्लीबोळात एखादं कॉन्क्रिटीकरण करायचं आणि सांगायचं की आम्ही नगर शहर सुधरवलं, हे सर्व चुकीची माहिती लोकांपर्यंत पसरत चाललेली आहे. आज तुम्ही थोडा विचार करा, अप्पू हत्ती चौक ते कापड बाजार, सगळे कापड बाजार आज नगर जिल्ह्यातून तिथे लोक येतात. त्या ठिकाणी पूर्णपणे म्हणजे नगर शहरामध्ये आलो का एखाद्या खेडेगावात आलो असं आपल्याला वाटतं, पण तिथल्या जे म्हणजे स्थानिक लोक आहेत, म्हणजे नागरिक आहेत, ते सुद्धा ह्या गोष्टीवर काही बोलत नाहीत आणि उमेदवार तर काहीच करत नाही, एकही काम नाही. आज ते एवढा मोठा रस्ता ते कॉन्क्रीटीकरण केला असता तर आत्तापर्यंत काही लोकांचे जीव वाचले असते. त्या कापड बाजारात जाता जाता काही लोकांचे खुबे गेलेत, ॲक्सिडेंट झालेत, काही जण मेलेत, यांना कोणाशीही काही घेणं देणं नाही. त्यामुळे ह्या नगर शहरामध्ये जे भकास वातावरण झालेलं आहे ते बदलायचं असेल तर माझी इच्छा आहे आणि माझा मानस आहे की मी ते बदलू शकतो. कारण की मी वैद्यकीय मदत कक्षातून हजारो पेशंट नीट केले, गोरगरिबांना शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय मंगेश चिवटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी त्यांना मदत केली, निधीसाठी मदत केली, दवाखान्यामध्ये काही लोकांची बिलं कमी करायची असेल त्यासाठी मदत केली. आणि त्याच पद्धतीने माझं स्वतःचं अहमदनगर शहरामध्ये सूर्या फाउंडेशन या नावाने एक सामाजिक फाउंडेशन आहे. त्या फाउंडेशनच्या नावाखाली आम्ही सर्व पदाधिकारी व सर्व आमचे जे आमचे खाली जे मुलं आहेत आमच्या सामाजिक ट्रस्टमध्ये, ते सर्व आम्ही गोरगरिबांसाठी खूप काही मदत करायला उभा राहतो. कोणाला समजा पुस्तकं नसतील, वह्या नसतील शिक्षणासाठी, परत पेशंट लोकांना समजा जे आज एखाद्या पेशंटला अपंगत्व आलं तर त्याला जर हे लागतं, वॉकर लागतं, ते वॉकरसुद्धा आम्ही फ्रीमध्ये वापरायसाठी देतो आमच्या संस्थेमार्फत. असे अनेक कामं. आणि आमच्याही महानगरपालिकेचे स्थायी समिती सदस्य असताना व उपसभापती महिला बालकल्याणचे सदस्य असताना आम्ही नगर शहरामध्ये, माझ्या प्रभागामध्ये खूप भरघोस कामं केलेली आहेत. त्याच्यानंतर आज 5 वर्षात आमच्या प्रभागात एकही काम झालेलं नाही. त्यामुळं आणि नगर शहरातले भरपूर नागरिक माझ्या परिचयाचे आहेत की ज्यांचे मी काही काम असलं त्यांनी मला फोन केला तरी माझ्याकडं फोनवर कामं होतात. त्यामुळं माझी अपेक्षा आहे की बुवा नगर शहरामध्ये जर मला शिंदे गटाकडून तिकीट भेटलं तर मी 100% आमदारकीचा फॉर्म भरणार आणि जर त्यांनी जर नाही दिलं, माझा विचार नाही केला तर मी राष्ट्रीय समाज पक्ष महादेवजी जानकर साहेब यांच्या पक्षाकडून नगर शहरामध्ये आमदारकीचा फॉर्म भरणार आहे. तरी मला सर्व नागरिकांना एक विनंती आहे की मला भरघोस मतांनी आणि मला सहकार्य करा. मी तुमचा आयुष्यभर ऋणी राहीन आणि या नगर शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय मी शांत बसणार नाही. मला कोणत्याही गोष्टीची दडपण बिडपण घेण्याचं मी पहिल्यापासून कधी कोणाला घाबरलो नाही. आणि नगरच्या नागरिकांना बी मी सांगतो, जसे आमचे स्वर्गीय अनिल भैया राठोड ते भयमुक्त नगरचा नारा करत होते, त्याचप्रमाणे मी सांगतो भयमुक्त नगर मी करून दाखवीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.